उन्हाळा सुरू झाला की प्रत्येकाला तहान लागते ती गार पाण्याची. फ्रीजमधलं थंड पाणी पिल्याने शरीराला त्रासच होतो, म्हणून फ्रीजपेक्षाही माठातील पाणी अतिशय फायदेशीर ठरतं, कारण माठातील गार पाण्यामुळे शरीराला कोणताही त्रास होत नाही. तसंच गरमीमध्ये माठातील पाणी पिल्याने शरीराला फायदेच होतात. घरात जर जुना माठ असेल तर त्यातलं पाणी अजून गार कसं करायचं याविषयीच्या छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. तसंच माठातील पाणी पिण्याचेही फायदे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्णपणे पहा. हे बघा, इथे मी हा माझ्या घरातला जुना माठ काढलेला आहे. हा माठ आता आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला इथे 2 चमचे मीठ लागणार आहे. जर तुमच्याकडे लिंबू असेल तर अर्धा लिंबू घ्या आणि या 2 प्रकारच्या घासण्या लागणार आहेत. सुरुवातीला आपण या माठामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि घासणीने असा घासून घेऊया. माठ आतल्या बाजूने घासणीने असं स्वच्छ करून घ्यायचा. हे बघा, माठातलं पाणी किती घाण असं निघालेलं आहे. आता या माठामध्ये आपण मीठ घालून घेऊया. सगळीकडे मीठ आपल्याला व्यवस्थित असं घालून घ्यायचं आहे. हे मीठ निर्जंतुकीकरणाचं काम करतं आणि दुसरं म्हणजे मिठामुळे या माठाच्या आतली जी छिद्र बंद असतात ती मोकळी होतात. नंतर घासणीने माठ असा आतल्या बाजूने घासून घ्यायचा आहे. हे बघा, बाजूने सुद्धा मी हे मीठ व्यवस्थित असं घालून घेते, म्हणजे या माठाची जी बंद छिद्र आहेत ती सगळी मोकळी होतील आणि माठातलं पाणी जास्तीत जास्त गार होण्यासाठी मदत होईल. आता यामध्ये आपण पाणी घालून घेऊया आणि माठ आतल्या बाजूने स्वच्छ धुवून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे आतल्या बाजूने माठ आता स्वच्छ झालेला आहे. ही तारेची घासणी घेतलेली आहे. तारेच्या घासणीने बाहेरून आता आपण हा माठ स्वच्छ करून घेऊया. हे बघा, यावरती मी थोडंसं विम जेल घेतलेलं आहे आणि त्याने मी बाहेरून हा माठ असा स्वच्छ करून घेते. आता नळाखाली हा माठ आपण धुवून घेऊया. नळ असलेला माठ असेल तर आपल्याला ते सोयीचं होतं, म्हणजे प्रत्येक वेळी भांडं आतमध्ये बुडवावं लागत नाही. माठ आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूने स्वच्छ झालेला आहे. आता या माठामध्ये आपण भरपूर पाणी घालून घेऊया. पूर्णपणे माठ भरून घ्यायचा आहे, म्हणजे मातीचा जो मातकट वास असतो तो निघून जाईल. हा माझा 5 वर्षापूर्वीचा माठ आहे, तरीसुद्धा यामध्ये पुन्हा एकदा पाणी भरलं की या पाण्याला मातकट वास येतो. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एक पूर्ण दिवसभर हे पाणी असं ठेवायचं आहे आणि नंतर हे पाणी फेकून न देता झाडांना घालायचं आहे.
तुमचा माठ जर छोटा असेल तर त्या माठाखाली मातीची कुंडी किंवा एखादं पसरट भांडं पाणी भरून ठेवायचं, म्हणजे माठ त्या भांड्यामध्ये भिजेल इतपत पाणी घालायचं. त्यानंतर पाण्याने भरलेला माठ त्यावर ठेवायचा. त्यामुळे माठाला खालच्या बाजूनेही गारवा मिळेल आणि माठातलं पाणी आणखी जास्त गार होईल. माठ खिडकीजवळ ठेवायचा म्हणजे माठाला छान हवासुद्धा लागेल. एखादा ओला कॉटनचा नॅपकिन कायम माठावरती ठेवायचा आणि दिवसातून 2 वेळा तो नॅपकिन ओला करायचा. माठ दररोज स्वच्छ करायचा जेणेकरून पाणी गार राहण्यास मदत होईल. माठातील पाण्यात pHची पातळी चांगली राहते. माठातील पाणी पिल्याने शरीरातील मेटाबॉलिझम चांगला राहतो, त्यामुळे उन्हाळ्यात आहार पचण्यास मदत होते. तर अशा प्रकारे माठातील पाणी अजून थंड कसं करायचं आणि माठातील पाणी पिण्याचे फायदे आज आपण बघितले. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.